नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. ब्रह्मसत्य यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की आत्ताच आपण काल जो व्हिडिओ बनवला यांच्यावर, अहिल्यादेवी होळकरांवर, आणि अहिल्यादेवी होळकर किती मोठ्या होत्या आणखीन त्या दुर्लक्षित आहेत. अहिल्यादेवी होळकर ह्या दुर्लक्षित आहेत, म्हणजे त्यांचं काम खूप मोठं आहे, त्यांचं काम प्रचंड मोठं आहे, पण त्यांना म्हणावं तितकं मोठं महत्त्व दिलं गेलं नाही. हे आत्ता धनगर आरक्षणामुळे वगैरे त्यांच्याकडे त्यांच्यावर लक्ष दिलं गेलेलं आहे. नाहीतर इतके वर्ष अहिल्यादेवी होळकर किती लोकांना माहिती होत्या, म्हणजे माहिती होत्या नाही असं नाही. इतिहासाच्या धड्यामध्ये एक एवढासा पॅरेग्राफ होता अहिल्यादेवी होळकरांवर, पण बाकी किती लोकांना माहिती, म्हणजे लोकांना ॲनी बेझंट माहिती असेल किंवा कस्तुरबा गांधी माहिती असेल, पण त्यांच्यापेक्षा यांचं काम खूप मोठं आहे. काय म्हणजे अगदी काय म्हणतात त्याला, सावित्रीबाई फुलेंबद्दल माहिती जास्ती आहे, पण अहिल्यादेवी होळकरांबद्दल माहिती जास्ती नाही. आज आपण जो विषय घेणार आहोत तो म्हणजे कसा आहे की या धनगर आरक्षणामुळे अहिल्यादेवी होळकरांवर खूप चांगला अभ्यास झालेला आहे, आणखीन चांगलं प्रतिकात्मक त्यांचे पुतळे चांगले आहेत, आणखीन त्या हिंदू धर्माचं प्रतीक आहेत असं मी काल माझ्या कालच्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे. आणि ह्या याच्यामध्ये मी जेव्हा बघत होतो काही फेसबुकवर वगैरे काही कमेंट्स वाचत होतो मी, त्या कमेंट्समध्ये काही धनगर समाजाच्या लोकांनी देवेंद्र फडणवीसांवर खूप टीका केलेली आहे, आणखीन तसंच ब्राह्मणांवर पण खूप टीका केलेली आहे. म्हणजे काय म्हणतात त्याला, एवढी टीका म्हणजे ब्राह्मणांवर टीका करायचं कारणच नाही, आणखीन देवेंद्र फडणवीसवर तरी टीका का करायची? खरं म्हणजे धनगर समाजाचं आणखीन ब्राह्मणांचं फार जवळचं नातं आहे आणि अगदी पहिल्यापासनं हे नातं आहे. म्हणजे बाजीराव पेशवे जेव्हा, पहिले बाजीराव पेशवे जेव्हा पेशवे झाले आणि त्याच्यानंतर त्यांनी जेव्हा सरदार वगैरे नेमले, त्यावेळेस होळकरांना सरदार नेमणारे बाजीराव पेशवे होते. होळकरांना सरदार नेमणारे बाजीराव पेशवे होते आणि त्याच्यानंतर होळकरांनी स्वकर्तृत्वावर मात्र इंदोर राखलं, उत्तर हिंदुस्थानामध्ये दिग्विजय मिळवला. नुसतंच एवढं नाही, पानिपतच्या लढाईमध्ये कुटुंब कबिला जो वाचला सगळा आणि जो परत आला आपल्या मराठी माणसाचा, त्याचं सगळं श्रेय हे मल्हारराव होळकरांकडे जातं. म्हणजे याच्यामध्ये कुठे दुमतच नाही, कुठेतरी कोणीतरी काहीतरी त्याच्याबद्दल लिहिलेलं आहे, पण मल्हारराव होळकरांमुळेच सगळा कुटुंब कबिला मराठी माणसांचा जो वाचलेला आहे हा मल्हारराव होळकरांमुळे. आणखीन याच्यासाठी मल्हारराव होळकरांचे आभार मानावे तेवढे कमी आहेत असं आहे. तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आज तुम्ही देवेंद्र फडणवीसला ट्रोल करायचं किंवा ब्राह्मण समाजाला 2% आणि 3% हिणवायचं धनगर समाजाने, इतर समाजाने हिणवलं त्याच्याबद्दल एवढं विशेष वाटत नाही कधी, पण धनगर समाजाने हिणवायचं काही कारणच नाही. आज काय म्हणतात त्याला, राम शिंदे साहेब जे विधान परिषदेचे अध्यक्ष आहेत, त्यांना तिथे म्हणजे ते रोहित पवारांना च्या विरुद्ध अगदी छोट्या मार्जिननी ते हरले. ते छोट्या मार्जिननी हरले तरी त्यांना MLC बनवून त्यांना तिथे, किंवा MLC होतेच ते आधी, ते त्यांना अध्यक्षपद दिलं. हे कोणी दिलं? हे भाजपने दिलं. पण भाजपमध्ये आज महाराष्ट्रात कोणाचं चालतं तर देवेंद्र फडणवीसांचं चालतं. आज गोपीचंद पडळकरला पुढे कोणी आणलं? राम शिंदेंना पुढे कोणी आणलं? काय धनगर समाजाला जी विशेष ताकद दिली ती कोणी दिली ताकद? मग देवेंद्र फडणवीसला नावं ठेवायचं कारण काय? वास्तविक देवेंद्र फडणवीसकडे काय आहे? देवेंद्र फडणवीसकडे नरेंद्रभाई आणि संघाचा आणि स्वकर्तृत्वाचा, म्हणजे नरेंद्रभाई आणि संघाचा आशीर्वाद आहे आणि स्वकर्तृत्व आहे, त्याच्यावर ते तिथे आहे. देवेंद्र फडणवीसचा कुठलाही साखर कारखाना नाही, शाळा नाही, कॉलेज नाही, कुठलं सहकार हे नाही किंवा वैयक्तिक कुठला बिझनेस नाही त्यांचा, किंवा असंही नाही की ते त्यांचा एक त्यांनी ग्रुप बनवलेला आहे की बाबा हा देवेंद्र फडणवीस ग्रुप. उद्या भाजपने त्यांना सांगितलं उपमुख्यमंत्री हो तर ते झाले उपमुख्यमंत्री. आज एवढं हे करूनसुद्धा धनगर समाजातल्या काही लोकांनी हे नावं ठेवणं देवेंद्र फडणवीसला एकदम चुकीचं आहे किंवा ब्राह्मण समाजाला एकदम चुकीचं आहे. आज माझे कितीतरी चांगले धनगर मित्र आहेत, काय त्यांना आमचीच एकदम चांगली दोस्ती आहे. त्यांनी कुठे असा आम्ही पण जातीवाद केला नाही, तेही जातीवाद करत नाही. On the contrary Dhangar समाजावर ज्यांनी जातीवाद केला, बारामतीमध्ये लोकं आहेत, म्हणजे मलाही माहिती आहेत कोण आहेत काय आहेत ते, किंवा इतर हे. आणि मुख्य म्हणजे मला एक धनगर समाजाला एक माझी अगदी प्रांजळ विनंती आहे की त्यांनी याच्यावर अभ्यास करावा. तुम्ही अहिल्याबाई होळकरांचं एवढं सगळं म्हणजे त्या तुमच्या श्रेष्ठ, तुमच्या नाही, या हिंदू धर्माच्याच त्या प्रतीक आहेत मी म्हणतो. पण आता त्या जातीनी हे असल्या कारणामुळे, धनगर असल्या कारणामुळे अहिल्यादेवी होळकरांची त्या जेव्हा राणी झाल्या त्यावेळेस त्या राणी आउट ऑफ कंपल्शन झाल्या. म्हणजे नवरा गेला, सासरा गेला, मुलगा गेला, तिघही गेल्यावर राज्य राखणं हे त्यांना अत्यंत गरजेचं होतं. त्यामुळे त्यांनी 30 वर्ष राज्य केलं अहिल्यादेवी होळकरांनी. म्हणजे एवढं सगळ्या दुःखाचा डोंगर कोसळून सुद्धा त्यांनी ते राज्य केलं आणि यशस्वीरित्या उत्तम राज्य केलं, उत्तम राज्य केलं असं आहे. म्हणजे मी तर म्हणतो की अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा हा त्या पार्लमेंटमध्ये बसवायला पाहिजे. इतकं महान कर्तृत्व आहे. म्हणजे अहिल्यादेवी होळकर, बाजीराव पहिले बाजीराव, त्याच्यानंतर महादजी शिंदे आणि राणा प्रताप, इवन मल्हारराव होळकरसुद्धा. तर हे यांचे पुतळे तिथे बसवले पाहिजेत त्या ह्याच्यामध्ये. हे बाकी तुम्ही जे आता नवं हे झालेले आहेत, राजकारणी जे झालेले आहेत, या नवीन राजकारण्यांपेक्षा ह्यांचे पुतळे तिथे बसवायला पाहिजेत. हे प्रेरणादायी आहेत लोक आहेत. बाकी आता मी पुतळे कोणाकोणाचे आहेत, त्यांची काय काय प्रेरणा आहे, कधीतरी कुठल्या तरी व्हिडिओमध्ये फावल्या वेळात नक्की आपण करू त्याच्यामध्ये. पण धनगर समाजाने ब्राह्मण समाजाचा विरोध करू नये, कारण ब्राह्मण समाज त्यांचं काहीच नुकसान करू शकत नाही. ऑन the contrary, Dhangar समाज मराठा समाजानंतर सगळ्यात स्ट्रॉंग समाज कुठला असेल, काय म्हणतात त्याला, मतांच्या दृष्टिकोनातून, तर तो धनगर समाज आहे. पूर्वी डोक्याला किंमत होती, आज डोक्यांना किंमत आहे. तुमच्याकडे किती डोकी आहेत, किती डोकं किती सुपीक आहे ह्याला किंमत नाही, किती डोकी आहेत. आज जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रामध्ये 64 ठिकाणी काय म्हणतात त्याला, 64 ठिकाणी धनगर समाज निर्णायक मतदार आहेत. मग आजपर्यंत त्यांना जी वागणूक मिळाली ती काय देवेंद्र फडणवीस किंवा भाजप किंवा संघ किंवा ब्राह्मणांमुळे मिळालेली आहे? हे आत्ता 10 वर्ष 2014पासून देवेंद्र फडणवीस आलेले आहेत किंवा भाजपचं सरकार आहे. त्याच्या आधी त्यांची जी काही हे झाली त्याला आम्ही जबाबदार नाही, कोणी ब्राह्मण जबाबदार नाही त्याला. त्याला काय म्हणतात त्याला, देवेंद्र फडणवीस जबाबदार नाही आहे. आणि तरीसुद्धा तुम्ही त्यांना हे करत असाल तर. आणि दुसरी गोष्ट आरक्षण. अहिल्यादेवी होळकरांच्या वेळेस कुठलं आरक्षण होतं, त्यांच्याकडे कुठली ताकद होती? त्यावेळेस तर समाज किती मागासलेला होता, तरीसुद्धा त्या समाजामधनं त्या बाईंनी राज्य केलं. अहिल्यादेवी असं हे त्यांचं हे निर्माण केलं. आज तुम्ही 16% तुमचं 16 ते 18% माझ्या माहितीप्रमाणे धनगर समाज आहे. तुम्ही एक होऊन समजा हे केलं तर तुम्ही महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनवू शकतात. 64 निर्णायक जागा तुमच्या आल्या, बाकीच्या लोकांचा सपोर्ट झाला तुम्हाला तर तुम्ही आज कुठल्याही पक्षामध्ये तुम्ही जसं आज मराठा समाजाचं वजन आहे तर खालोखाल तुमचं वजन यायला पाहिजे. पण आज मराठा समाजानंतर वजन कोणाचं आहे तिथे खाली? धनगर समाजाचं 2 नंबरला वजन 100% नाही आहे. किंवा आज 64 जागी जो मराठा समाज निवडून येतो काय, त्याला धनगर समाजच जबाबदार आहे. आणि तेवढं होऊन तुम्ही परत ब्राह्मणांना शिव्या देतात.
म्हणजे माझे संबंधित लोक आहेत. नुकसान, अरे नुकसान तुमचं कोणी केलं? आणि मग तुम्ही एकत्र का नाही झालात? मग तुमचे पण नेतृत्व आहे ना? का हे फक्त भाषण करण्यापुरतेच नेतृत्व आहे तुमचं? तुमचं नेतृत्व काय करतं? म्हणजे ते कोण हाके आहेत त्यांनी एक हे केलं, काय म्हणतात त्याला, हाक्यांनी सांगितलं की अजित पवार त्यांना निधी देत नाही. तुमची ताकद काय आहे मग? तुम्ही निवडणूक लढून का नाही तुम्ही तुमचे 50-60 आमदार आणत? आणि मग ते अजित पवार समजा निधी देत नसतील तर मग राम शिंदे काय करतात, गोपीचंद पडळकर काय करतात, बाळासाहेब तात्या गावडे काय करतायत? ही एवढी सगळी तुमची जी लोकं आहेत, म्हणजे इथे एक विशेष उल्लेख करावासा वाटतो मला. बारामतीमध्ये एक गृहस्थ आहेत, अविनाश बापू गोफणे, यांनी 22-23 हजार लोकांचं काय म्हणतात त्याला शस्त्रक्रिया, फुकट शस्त्रक्रिया केल्या आहेत. त्यांना हृदय रुग्णमित्र म्हणतात त्यांना. आज ह्या ते माझ्या माहितीप्रमाणे बहुतेक बारामतीचे नगराध्यक्ष पण होते पूर्वी, मला नक्की माहीत नाही पण बहुतेक होते ते. आज तो माणूस, त्याला आज अहमदाबादमध्ये माझ्या माहितीप्रमाणे त्याचा लिम्का बुक्स ऑफ रेकॉर्ड्सने विशेष दखल घेतलेली आहे. आज तुम्ही एक साधं त्याच्या मागे जोर लावून त्याला एक ऑल इंडिया लेवलचं एखादं पद्मश्री किंवा वगैरे असं तुम्ही त्यांना तुमचं जोर लावून का नाही हे करू शकत? तुम्ही तुमची ताकद दाखवायला पाहिजे, तुमची माणसं तिथून निवडून यायला पाहिजे. आज बारामतीमध्ये निर्णायक वोट तुमच्या ह्यांचं आहे, धनगर समाजाचं आहे. उद्या धनगर समाजाने ठरवलं तर, पण आज बारामतीमध्ये निवडून कोण येत आहे? सगळे पवार निवडून येत आहेत. अजित पवार अजितदादा कोणामुळे निवडून येत आहेत? धनगर समाजामुळे. शरद पवार इतकी वर्ष कोणामुळे निवडून येत होते? धनगर समाजामुळे. आज तो तुमचा तो पुरंदरपासनं, पुरंदर नाही, बारामतीपासनं पंढरपूरपर्यंतचा जो बेल्ट आहे, अगदी तुमचा RR पाटलांचा जो हे आहे तिथेसुद्धा, म्हणजे तासगाव विटा ह्या भागातसुद्धा एवढा मोठा धनगर समाज आहे. तुमचे किती आमदार निवडून आणि का ते तुम्ही मागे राहिलात? आज तुम्ही ऊस घालतात, कोणाच्या याच्यावर घालतात? मग एक जय मल्हार साखर कारखाना का नाही काढत धनगर समाज स्वतःचा? सगळ्या धनगरांनी तिथे साखर, तुमचं आर्थिक बळ का नाही वाढवत? आपोआप तुम्ही आमदार व्हाल, आपोआप तुम्ही जिल्हा परिषद तुमच्याकडे येईल. दूध डेअरी का नाही तुमची दूध डेअरी हे होत? का नाही तुम्ही काढत दूध डेअरी?
आज माझ्या माहितीप्रमाणे एक धनगर मुलगा आहे, अगदी यंग आहे, काय नाव घेत नाही मी इथे, तो कोणाच्या तरी दावणीला बांधला गेला आहे आणि आज आतमध्ये आहे, दुधाचा मोठा व्यवसाय करतो. आज बदनाम तो झाला आहे. ज्यांच्या दावणीला बांधला ते अगदी फ्री आहेत. त्याच्यामागे तुम्ही ताकद का नाही उभी करत? म्हणजे सहकार क्षेत्र तुम्ही आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर समजा पवारसाहेबांचं बारामती ॲग्रो चालू शकतं, तर तुम्ही एखादं मटणाचं वगैरे असं का नाही तुम्ही ऑर्गनाइज्ड हे करू शकतात? आज तुम्ही मटणाची आणखी मटण आणि चिकनची दुकानं कुठेही बघा, ही सगळी मुसलमानांची आहेत. मग तुमच्याकडचा जो अशिक्षित वर्ग आहे त्यांना हे ट्रेनिंग देऊन ठिकठिकाणी तुम्ही का नाही तुमचे पोल्ट्री फार्म्स काढून तुमच्या मेंढ्या बकऱ्या हे करून तिथे हे करत, तुम्ही मेंढ्या पाळून किंवा बकऱ्या पाळून तुम्ही परत मुसलमानांनाच विकतात. त्याच्यात कुठे ब्राह्मण येतो का तुमच्या इथे? जे तुम्ही तुमचं स्वतःचं ऑर्गनाईज ताकद दाखवली तर कोणी, हे बघा, ह्या जगामध्ये चमत्काराशिवाय नमस्कार नसतो. आणि हे एवढंच, आणि तुम्ही काय देवेंद्र फडणवीसला कुठलाही चमत्कार दाखवलेला नाही आहे. देवेंद्र फडणवीसला माहिती आहे की तुम्ही चमत्कार दाखवू शकतात म्हणून तो तुम्हाला वरती आणतो आहे. जे आजपर्यंत तुम्हाला दाबून ठेवलं होतं तरीसुद्धा तुम्ही देवेंद्र फडणवीसला नावं ठेवत असाल तर आश्चर्य आहे. आणि एक ब्राह्मण म्हणून मी हे बोलणारच 100%. म्हणजे हाक्यांनी OBC केलं तर ते चालतं, भुजबळांनी OBC केलं तर ते चालतं, काय म्हणतात त्याला, पंकजा मुंढेंनी OBC केलं तर ते चालतं, जरांगे पाटलांनी मराठा कार्ड खेळलं तर ते चालतं, काय तुमच्या संभाजी ब्रिगेडनी मराठा कार्ड खेळलं ते चालतं, युवराज संभाजी यांनी मराठा कार्ड खेळलं ते चालतं. फक्त एक ब्राह्मण ब्राह्मण बोलला तर ते तुम्हाला चालत नाही, मग आम्ही जातीयवादी होतो. त्यामुळे आमचं सगळ्यांशीच सख्य आहे, म्हणजे अगदी मराठा समाजाशी सुद्धा सख्य आहे. शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये त्यांनी का ब्राह्मण घेतले हा विचार करा ना. नुसता आमचा द्वेष करून काय कोणाचं, आमचा द्वेष करून तुमचा फायदा होत असेल तर 100% करा, पण तुमचा फायदाही होत नाही, झाला तर तुमचा तोटाच होतोय. आमचा थोडाफार तोटा होतो, नाही असं नाही, पण आम्ही पूर्ण तोट्यात नाही. आम्ही इथे नाही तर तिथे.
त्यामुळे हा जातीयवाद सोडून आपण एकत्र यायला पाहिजे. माझं तर मी माझे जेवढे धनगर मित्र आहेत प्रत्येकाला मी एक सांगतो, तुम्ही जय मल्हार साखर कारखाना काढा, जय मल्हार दूध डेअरी काढा, जय मल्हार मटण शॉप काढा, ऑर्गनाईज मटण विक्रेते करा. तुम्ही पोल्ट्री काढून तुम्ही ऑर्गनाईज, जसं तो आमच्या इथे पुण्यामध्ये किंवा मुंबईमध्ये अमीन का मोमीन कोणतरी आहे, त्याचे चेन ऑफ चिकन शॉप्स आहेत. तुम्हाला काय करायला हरकत आहे? म्हणजे मी हे माझे जेवढे मित्र आहेत ते प्रत्येकाला सांगतो, पण एकत्र तुम्ही यायला पाहिजे ना. तर देवेंद्र फडणवीसला किंवा ब्राह्मणाला शिव्या देऊन 2% ब्राह्मणांनी नुकसान केलं याला काय अर्थ नाही. आज एवढंच, धन्यवाद.